हॅलो, त्या ठिकाणी वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी नेरा मार्केट.
बॅनरने सहर्ष स्वागत करतो. वधूवरांना पुढील वैवाहिक जीवन सुखी, समृद्धीचं आणि भरभराटी व्हावं असं आपल्या सर्वांच्या वतीने परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
पुरंदर तालुक्यातलं नेतृत्व आदरणीय गंगाराम दादा जगदाळे यांच्या कुटुंबातला हा शुभविवाह. दादाने जिल्हा दूध संघ असेल, जिल्हा परिषद असेल, गावचे सरपंच म्हणून त्या ठिकाणी भूमिका असेल, या सगळ्यामध्ये त्या ठिकाणी पश्चिम भागासाठी एक चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी नावलौकिक वाढवलं अशा प्रकारचं काम ते गंगाराम दादा जगदाळे स्वतः त्या ठिकाणी करत आले आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबातला हा शुभविवाह असल्यामुळं आज मोठ्या संख्येने आपण सगळेजण उपस्थित आहात. त्याच तोलामोलाचं भिवरी आणि पंचक्रोशीमध्ये नावाजलेलं कटके कुटुंबीय हे सुद्धा कुटुंब त्या ठिकाणी सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असणार आणि गावाचं गावपण जपण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणारं हे कटके कुटुंबीय. असं चांगल्या दोन कुटुंबाचं मनोमिलन आज या दोन्ही वधूवरांच्या शुभविवाहाच्या निमित्तानं होत असताना दोन्ही परिवारानं आपलं आग्रहाचं प्रेमाचं निमंत्रण दिलं होतं. त्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण सगळे मान्यवर आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत आमचे सहकारी आदरणीय बाबासाहेब जाधवराव यांनी त्या ठिकाणी केले. आपण सगळेच या दोन्ही कुटुंबाच्या दृष्टीनं मान्यवर आहात. पुन्हा एकदा आलेल्या सगळ्याच मान्यवरांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं परमेश्वराची प्रार्थना करतो, या नववधूवरांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
पुरंदर तालुक्यातील दोन्हीही प्रसिद्ध अशी घराणी आणि या दोन्ही घराण्यांचा मनोमिलनाचा योग म्हणजे आजचा आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत असणार चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी निकिता आणि चिरंजीव तुषार यांचा काही क्षणानंतर संपन्न होत असणारा शुभविवाह. या दोन्ही कुटुंबियांच्या आग्रहाच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात. उपस्थितांमध्ये दोन्ही कुटुंबियांचे पैपाहुणे, नातेवाईक, मित्रमंडळी, आप्तेष्ट, सगळे सोयरे, समाजाच्या विविध स्तरातील मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असणारा माता भगिनी, महिला वर्ग, आपल्या सर्वांचंच बाबाराजे त्याचप्रमाणे अशोक भाऊ दोघांनी स्वागत केलेलंच आहे. मी देखील दोन्ही कुटुंबियांच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. अक्षदारूपी आशीर्वाद आपण सर्वच जण या वधूवरांना देणारच आहात, परंतु आपल्या सर्वांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या नववधूवरांचं वैवाहिक आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, कल्याणाचं जावो, त्यांच्या हातून आईवडिलांची सेवा घडावी, थोरा मोठ्यांचा मान मारातब राखला जावा, ईश्वराने त्यांना चांगली संतती द्यावी आणि पुढील 10-20 वर्षामध्ये कटके आणि जगदाळे या दोन्ही घराण्यांना साजेसं एक आदर्शवत कुटुंब म्हणून त्यांचा नावलौकिक व्हावा अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करून पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने, माझ्या वतीने वधूवरांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देत मी काकांना विनंती करतो की आपण पुढील विधी सुरुवात करावी.